नमस्कार, मी प्रेरणा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. दिवा, कळवा व मुंब्रा शहरातील नागरिक समस्यांबाबत शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) कल्याण जिल्हा प्रमुख दिपेश पुंडलिक म्हात्रे यांच्या नेतृत्वात शिष्टमंडळाची ठाणे महापालिका आयुक्तांसोबत बैठक. आज शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) पक्षाच्या कल्याण जिल्हा प्रमुख दिपेश पुंडलिक म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली एका शिष्टमंडळाने ठाणे महानगरपालिका आयुक्तांची भेट घेऊन दिवा, कळवा व मुंब्रा शहरातील नागरिकांना भेडसावणाऱ्या विविध मूलभूत नागरिक समस्यांवर सविस्तर चर्चा केली. या बैठकीत नागरिकांच्या आरोग्य, वाहतूक, पाणीपुरवठा, विकास आराखडा आणि पर्यावरण यांसारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर आयुक्तांचे लक्ष वेधण्यात आले. चर्चा झालेले मुख्य मुद्दे पुढील प्रमाणे होते. दिवा शहरासाठी स्वतंत्र जलपुरवठा योजना. दिवा शहरात सुरळीत व पुरेसे पाणीपुरवठा करण्यासाठी स्वतंत्र जलशुद्धीकरण केंद्र (WTP) व नवीन जलपुरवठा योजना राबवण्याची मागणी. अनधिकृत डंपिंग व बांधकामांवर कारवाई. दिवा परिसरात वाढलेल्या बेकायदेशीर कचरा डंपिंग व अनधिकृत बांधकामांवर तात्काळ कठोर कारवाई करण्याची गरज व्यक्त. स्वतंत्र निसारण व्यवस्था (STP). दिवा शहरात स्वतंत्र सांडपाणी प्रक्रिया केंद्र (STP) उभारण्यासाठी नवीन निसारण वाहिन्यांचे जाळे तयार करण्याची विनंती. कळवा विकास आराखड्यात सुधारणा. नवीन विकास आराखड्यातील अव्यवहार्य व नागरिकांच्या घरांवर प्रभाव टाकणाऱ्या प्रस्तावित रस्त्यांचा फेरविचार करून सल्लागार समिती स्थापनेची सूचना. पुनर्वसनाची योग्य योजना राबवण्याची मागणी. वाहतूक कोंडी व प्रदूषणावरील उपाययोजना. ठाणे व कळवा परिसरात वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी रस्त्यांची पुनर्रचना, सिग्नल यंत्रणाची सुधारणा आणि सार्वजनिक वाहतूक व्यवस्था बळकट करण्याची गरज अधोरेखित. छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील ICU व NICU सुविधा अपुरी. कळवा येथील महापालिकेच्या रुग्णालयात ICU व NICU bed अपुरे असून त्या सुविधांची तातडीने वाढ करून नागरिकांना आवश्यक वैद्यकीय सेवा पुरवाव्यात, अशी मागणी करण्यात आली. या बैठकीत आयुक्त महोदयांनी सर्व मुद्द्यांचे गांभीर्य लक्षात घेऊन सकारात्मक प्रतिसाद दिला. संबंधित विभागांना तात्काळ आवश्यक पावले उचलण्याचे निर्देश देण्यात येतील, असे त्यांनी सांगितले. या शिष्टमंडळात कल्याण जिल्हा संघटक तात्यासाहेब माने, महिला जिल्हा संघटिका वैशालीताई दरेकर राणे, युवा सेना जिल्हाधिकारी प्रतीक पाटील, माजी नगरसेविका अंकिता पाटील, दिवा शहर प्रमुख सचिन पाटील, शहर संघटक रोहिदास मुंडे, महिला शहर संघटिका ज्योती पाटील, महिला समन्वयक प्रियंका सावंत, उपशहर संघटिका स्मिता जाधव, मुंब्रा शहर प्रमुख विजय कदम, उपशहर प्रमुख अनिस कुरेशी, महिला शहर संघटिका शाईन घडियाळी, कळवा शहर प्रमुख लहू चाळगे, शहर संघटक रवींद्र सुर्वे, महिला शहर संघटिका कल्पना कवळे तसेच सर्व विभाग व शाखा प्रमुख उपस्थित होते.
ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांना आज शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून आम्ही भेट घेतलेली आहे.
विविध विकास कामं जी कळवा, मुंब्रा आणि दिवा या भागामधली होती त्या विषयांसंदर्भात चर्चा केलेली आहे. दिव्यामध्ये एक नवीन पाणीपुरवठा योजना सुरू करण्याच्या संदर्भात आज आयुक्तांशी आम्ही चर्चा केलेली आहे. दिव्यात आपण बघत असाल तर गेल्या अनेक वर्षापासून पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी एक नवीन पाणीपुरवठा योजना, एक WTP plant दिव्यामध्ये करावा. त्याचबरोबर जो नवीन DP कळवा आणि खारीगावसाठी जो नवीन DP तयार केलेला आहे त्याच्यावरती 8,000 लोकांनी हरकती घेतलेल्या आहेत आणि शेकडो लोकांची घरं उद्ध्वस्त होणार आहेत. तर हा जो जनसामान्यांची घरं उद्ध्वस्त करणारा DP आहे याच्यावरती पुनर्विचार करावा. 45 मीटरऐवजी 30 मीटरचे जे पूर्वीचं होतं त्याचप्रमाणे DP रस्ता राहावा, त्याच्यामध्ये कुठलीही वाढ करण्यात येऊ नये आणि काही विशिष्ट बिल्डर लोकांच्या फायद्यासाठी हा DP करण्यात येऊ नये अशी विनंती आम्ही आयुक्तांना केलेली आहे. त्याचबरोबर दिव्यात होत असलेली अनधिकृत बांधकामं यांच्यावरती कडक कारवाई आयुक्तांच्या मार्फत करण्यात यावी. वॉर्ड ऑफिसर कुठल्याही पद्धतीने या अनधिकृत बांधकामांकडे लक्ष देत नाही आहेत आणि त्यांचं दुर्लक्ष होत असल्यामुळे ठाणे महानगरपालिकेची मुख्यालयातली टीम दिव्यातील अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यासाठी आयुक्तांनी पाठवावी अशी विनंती आम्ही आयुक्तांना केलेली आहे. त्याचबरोबर मुंब्र्यामध्ये स्वच्छता मोहीम, जे आज तिथे कचऱ्याचे डोंगर साचलेले आहेत ते मुंब्र्यामध्ये स्पेशल स्वच्छता मोहीम घ्यावी. आणि त्याचबरोबर जे कळवा छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल आहे या हॉस्पिटलमध्ये NICUची जे बेड्सची कमतरता जाणवते, रोज 40 महिलांची प्रसूती तिथे होत असते, परंतु तिथे बेडची जी लागणारी संख्या आहे, जी NICUमध्ये बच्चूंना लागणारी जी संख्या आहे ती 17च आहे, तर त्याच्यात कुठेतरी वाढ करावी. आणि सौरभराव आयुक्त साहेब यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की प्रायोरिटीने त्याच्यामध्ये दुप्पट वाढ करण्यात येईल, त्याचबरोबर ICU बेडमध्ये देखील वाढ करण्यात येईल. तर ह्या सगळ्या विषयांवर आज आयुक्तांशी चर्चा झालेली आहे. आयुक्तांनी सकारात्मक भूमिका याच्या घेतलेली आहे. त्याचबरोबर दिव्यात सुरू असलेली अनधिकृत डम्पिंग ही देखील तातडीने बंद करण्यात येईल असं आश्वासन आयुक्तांनी आम्हाला दिलेलं आहे.
प्रामुख्याने DP plan जो आहे तो लादला गेला आहे नागरिकांवरती असं वाटतं मला.
DP plan, DP मधले रस्ते करण्यासाठी महापालिकेकडे तेवढं पुनर्वसन करण्यासाठी तेवढं निधी आहे का असं देखील आम्ही सौरभराव साहेबांना विचारलेलं आहे. तर त्यांनी सांगितलं फिजिबिलिटी आम्ही तपासू आणि त्यानंतरच या DPवर निर्णय घेऊ असं त्यांनी आश्वासन आम्हाला दिलं आहे.
कुठे ना कुठे DP plan हा लोकप्रतिनिधी किंवा नागरिकांना घेऊन करायचा असतो, हा डायरेक्ट ह्यांनी केलेला आहे. म्हणजे हा
हा जो DP plan आहे हा बिल्डरांना घेऊन केलेला DP plan आहे. तिथे अनेक मोठे विकासक आहेत, त्यांनी तिथे जमिनी घेतलेल्या आहेत आणि त्यांचा विकास व्हावा यासाठी लोक मेले तरी चालतील असा काही लोकांचा मुद्दा आहे आणि त्याच्यावरती आम्ही आयुक्तांचं लक्ष वेधलेलं आहे.
दिव्यामध्ये आरक्षणावर पण महापालिकेच्या आरक्षणाची जागा आहे, त्याच्यावर बिल्डर जे अनधिकृत बांधकाम चालू आहे, विकास.
शाळांच्या, हॉस्पिटलच्या अशा बांधकामांवरती अनधिकृत बांधकामं सुरू आहेत अशा आरक्षणांवर त्याच्यावरती कठोर कारवाई आयुक्तांच्या माध्यमातून होईल अशी अपेक्षा आम्हाला आहे, कारण आयुक्तांनी असं आश्वासन आज आम्हाला दिलं.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.